भारतामधलं एक पवित्र स्थान म्हणून उनपदेवची सर्वीकडे व्याख्याता आहे. आणि गरम पाण्याची झरे, श्रीरामांनी बाण मारल्यानंतर इथनं गरम पाणी निघतं हे सर्वांना माहीत आहे. एक चांगलं पर्यटन स्थळ चोपडा तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये आहे आणि या पर्यटन स्थळाचा विकास व्यवस्थित झाला पाहिजे, जेणेकरून इथे येणारे लोकांना त्या भागाचा भौगोलिक परिस्थिती, आदिवासी बांधवांचं जीवनमान हे सर्व समजलं पाहिजे. या भावनेतनं आपण पर्यटनाच्या माध्यमातून पाच कोटी रुपये Maharashtra शासनाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा यांच्या सहकार्याने पाच कोटी रुपये मंजूर करून आणलेले. ही यात्रा एक वर्ष एक महिनाभर संपूर्ण चालते. बऱ्याच लोकांची श्रद्धा आणि भावना इथे असल्यामुळे मानाची सुद्धा इथे होतात. काही लोक मान मानतात आणि ते फेडण्यासाठी इथे महिनाभर ही यात्रा सुरू असते. लोक येतात, श्रद्धेने येतात आणि आपल्याला माहिती आहे हिंदुस्थानामध्ये पवित्र अशी भूमी आहे, माती आहे आणि या पवित्र मातीच्या ठिकाणी आम्हालाही नतमस्तक होता आलं हे आम्ही स्वतःचं भाग्य समजतो. या पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी आमच्या परीने जे प्रयत्न करता येतील आम्ही ते सातत्याने करत आहोत. पाच कोटीचं टेंडर जे आहे ते आजच फ्लॅश झालेलं आहे आणि त्याच्यात आपण काय काय घेणार आहोत हे सर्वसामान्य इथले जे आमचे लोक आहेत, आमचे आदिवासी बांधव आहेत, अडावद ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी, या साऱ्यांच्या समोर या ठिकाणी आपण नक्की काय करणार होते ही संपूर्ण माहिती सुद्धा आपण या सर्वसामान्य लोकांसमोर ठेवली. आर्किटेक्ट यांना जे बोलवलं होतं आणि त्यांनी इथे नक्की आपण काय करणार हे सांगितलं. पाच कोटीमध्ये हा काही एवढा विकास होणार नाही, भविष्यामध्ये अजून सुद्धा आपल्याला इथे पैसे आणावे लागणार आहेत. गरम पाणी हे थोडंसं कमी व्हायला लागलंय, तर आपल्याला वरच्या भागामध्ये बंधारे जास्तीत जास्त घेऊन पुन्हा तो स्तोत्र कसं चालू होईल. आणि पूर्वी जे फुल पाणी यायचं आता थोडं पाणी कमी झालंय, दिवसेंदिवस पाणी पातळी कमी होत चाललेली आहे. हा नैसर्गिक बदल आपण पाहतो जात, इकोसिस्टीम मध्ये बदल होत असल्यामुळे होतोय. पण आपल्याला याच्यावरती पर्याय म्हणून वरच्या साईडला आपण अनेरवरती बंधारे घेतो आहोत. खालची जो भाग आहे राहिलेला उनपदेवच्या वरच्या साईडला तिथे आपण बंधारे प्रपोज केलेले आहे. वर एक पाझर तलाव आहे, हा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आहे. तो फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून डीपीडीसीतनं काय निधी घेता येईल तो घेऊन त्याला जर पाणी आपण वाढवलं तर पर्यायाने या ठिकाणी सुद्धा पाण्याची पातळी वाढेल आणि तो आमचा प्रयत्न चालू राहणार आहे. आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नाने हे पाच कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि भविष्यातही जास्त निधी आणणार आहेत. आदरणीय.